केदारनाथ कोकरे गडशीवाडी बी आणि केदारनाथ आंबतखोल आपण तयार आहे. चालू वर्षी शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमध्ये ग्रामदैवत कोकरे हा संघ नवीन रजिस्टर झालेला आहे. निश्चितच पण ज्या गुणवान खेळाडूची ख्याती मी आपणापर्यंत सांगू इच्छितो तो रसिक लोंढे, एकटा असा खेळाडू जो गुणवान खेळाडू आपल्या इतर खेळाडूंना खेळवण्याची क्षमता निश्चित दर्शवणार. या कबड्डी खेळादरम्यान आमच्या शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेचे बरेचसे शिलेदार या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्याध्यक्ष आदरणीय रमेशजी गडशी सर, सचिव संतोषजी बुटक सर, त्याचबरोबर खेरशेत गावचे माजी सरपंच आणि आमच्या शिवस्वराज्याचे सदस्य आदरणीय मोरे सरपंच, त्याचबरोबर नांदगावहून या ठिकाणी उपस्थित असणारे बापूदादा, आमचे आदरणीय चंदूदादा चोगले, त्याचबरोबर शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेचे सुशीलदादा जंगम, त्याचबरोबर सचिन जंगम सहसचिव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आजच्या या सामन्यासाठी मंगेश दादा बाटले सुद्धा उपस्थित आहेत. वाघजाई नृत्य मंडळ आगवे यांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. आता मात्र देवा चढाईसाठी आहे जर्सी क्रमांक 7, मध्यरक्षकासाठी उत्तम प्रकारची कामगिरी करणारा रसिक लोंढे आणि पूर्ण संघ या ठिकाणी पाहतोय आपण. बॅक होल्ड करायचं आहे पण निश्चित एक गुण जमवतोय तो देवा. चाणाक्ष आहे, चपळ आहे, ज्याच्या जोरावरती एक गुण आपल्या संघासाठी सहज जोडला जातोय. एक अस्तित्वाची लढाई आहे मित्रांनो, कारण दोन्ही संघ आमने सामने तगडे आहेत. एका बाजूला आपण पाहतोय रसिक लोंढे म्हणजे ग्रामदैवत कोकरेसाठी खेळणारा एक लढवय्या योद्धा म्हणून कबड्डीमध्ये ज्याला संबोधलं जातं, आपल्या नवोदित टीमला खेळवण्याचं काम करतोय. पण त्याच्या टीममध्ये कोपरा रक्षक डीके समाविष्ट आहे आणि याच्यामुळे हा संघ मात्र या ठिकाणी अधिक बळकट होताना आपण पाहतोय. दोन्ही संघासाठी एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आपण मिळवताना पाहतोय. एका बाजूला चंदूदादा चौगले असतील, आदरणीय बने असतील तुकारामजी, आणि विरुद्ध बाजूला देवा डेकोरेटर्सचे मालक मला वाटतं या ठिकाणी सुनील दादा मांडवकर उपस्थित आहेत का मला माहित नाही, पण निश्चितच आपापल्या संघाला सजवण्याचं काम केलं जातंय. आणि अशा प्रकारच्या गौरवशाली दुसऱ्या पर्वामध्ये पदार्पण करणाऱ्या वाघजाई जाखणी नृत्य मंडळाकडून दिमागदार असा उद्घाटन सोहळा संपन्न झाल्यानंतर एक शानदार सुंदर असा सामना आपण पाहतोय. या ठिकाणी शिवकृपा असुर्डे बनेवाडी वर्सेस ग्रामदैवत कोकरे.
जर्सी क्रमांक 9 चढाईसाठी असणारे. एका बाजूला सौरभ ठीक आहे. हो हो हो, या वेळेला आपण पाहतोय हा दमदार परफॉर्मन्स करतोय तो रसिक लोंढे. याला म्हणतात ताकद नजाकत यांचा जबरदस्त समन्वय. थर्ड रेडचा इशारा. एक गुणवान संघ आहे तो या ठिकाणी आपण पाहतोय शिवकृपा असुर्डे बनेवाडी, पण त्यांना या ठिकाणी लढण्यासाठी बाध्य करतोय. डबल थाई होल्डचा प्रयोग केला जातोय आणि मित्रांनो यशस्वी होतोय. स्वतः कर्णधार मैदानावर दाखल होतोय तो रोहित बने. पुन्हा एकदा संघाच्या कठीण समयाला जो धावून येतो तो देवा बने चढाईसाठी असणार आहे. निश्चितच रसिकचं चांगलं मार्गदर्शन, रसिकचं नियोजन जबरदस्त या ठिकाणी वाटतंय, कारण एक समोर चॅलेंज देणारा संघ आहे, आव्हान उभं करणारा संघ आहे. पण या खडतर प्रवासाला सामोरा जातोय तो रसिक लोंढेचा एक दमदार संघ. गरमागरम वातावरण असलं की थोडस असं होतं, पण ज्यांच्या डोक्यामध्ये सदैव थैमान असतं, चाणाक्ष चपळ अशी नजर आहे, ते आदरणीय सागरजी पवार सर, साहिलजी जांभरे सर आणि मला वाटतं कदम सर, हे त्रिकूट अतिशय जबरदस्त आहे आणि त्याच्यामुळे निर्णय क्षमता असणारे हे पंच पॅनल आहे. आता मात्र बाळ्या चढाईसाठी आहे. दमदार चढाईनं प्रभावित करण्याचं काम करतो मित्रांनो. अनेक सामन्यामध्ये ढोर नाही म्हणून स्पेशालिस्ट ज्याचा वर्णी लागते असा हा गुणवान खेळाडू आहे तो शिवकृपा बनेवाडी संघाचा. पण एकट्याच्या खांद्यावरती जबाबदारीचं ओझं पेलणारा असा हा रसिक लोंढे. मित्रांनो, अनेक रसिकांच्या माना उंचावण्याचं काम करणारा, नजरा आपल्या बाजूने वळवणारा असा जबरदस्त खेळाडू रसिक लोंढे. दोन्ही कोपऱ्यामध्ये उत्तम प्रकारचा खेळ करतो, बोनस मध्ये सुद्धा माहीर असतो, पण या वेळेला मात्र रिकाम्या हातानं परत. Do or die. करो या मरोची परिस्थितीमधून स्वतःची सुटका करण्यामध्ये निश्चितच ज्याचा नामोल्लेख केला जातो असा गुणवान खेळाडू आहे. आणि मित्रांनो हीच मोठी कमाल आहे. हा उत्तम प्रकारचा डिफेन्स आहे. परतीचे सर्व दरवाजे बंद केले जातात, याचा अर्थ पुन्हा एकदा एक गुण जोडला जातोय तो दैवत कोकरे संघाच्या चमूला. थर्ड छोटासा खेळाडू बघूया या वेळेला मात्र स्वतःची सुटका कशा प्रकारे आदित्यच्या बाजूने आक्रमण वाढवलं जातंय. मध्यरक्षकाला सुद्धा या ठिकाणी निश्चितच चांगल्या प्रकारचा टच घ्यायचा आहे, पॉइंट घ्यायचा आहे, अतिशय खोलवर जातोय आणि पुन्हा एकदा एक गुण शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाकडे. सामना क्रमांक 5 केदारनाथ कोकरे बी आणि केदारनाथ आंबतखोल आपण तयार राहायचे.
शाबास शाबास.
जर्सी क्रमांक 2 सौरभ मैदानाच्या बाहेर, 11 क्रमांक मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा या वेळेला मात्र रोशन डिके. जय डाऊल यांनी हा जो स्कोरबोर्ड आहे हा या ठिकाणी लावलेला आहे. त्यांचंही वाघजाई चाकडी नृत्य मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत केले जाते. ओ डबल थाई होल्डचा हा प्रयोग मात्र अयशस्वी केला जातोय. रोशनचा चांगला प्रयत्न मात्र असफल होतोय, सफल होतोय तो जर्सी क्रमांक 9. पुन्हा एकदा रसिक लोंढे, एक गुणाची आघाडी घेतली जाते. ओ या वेळेला मात्र थोडीशी घाई केली जाते, केवळ एक गुण. अति घाई संकटात नाही, कारण रसिक सारख्या खेळाडूला ऍडव्हान्स जाऊन पकडणं सोपं नव्हतं, पण कर्णधार म्हणून स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घेतली होती ती रोहितनं, पण रसिक मात्र यशस्वी ठरतोय. आता मात्र देवा तीच कामगिरी तीच पुनरावृत्ती करायची आहे. पाचव्या क्रमांकाचा सामना ज्यांचा होणार आहे त्यांना अंतिम आणि तिसरा पुकार दिलेला आहे. सहाव्या क्रमांकाच्या सामन्याला सुद्धा आपण पुकार दिलेला आहे. जराही विलंब न करता सातव्या क्रमांकाचा सामना सुद्धा या ठिकाणी लगातार पद्धतीने होईल. सेव्हन स्टार कोकरे आणि वाघजाई फुरुस. रसिक लोंढे अतिशय चंचल, चपळ, जबरदस्त. ज्या वेळेला संघाला गरज पाहिजे ती गरज भरून काढण्याची क्षमता असणारा रसिक लोंढे एकटा खेळाडू जो सहज आपल्या संघाची नैया पार करताना दिसतोय. मित्रांनो पुन्हा एकदा मॅजिक फिगर आपण पाहतोय आणि पंच म्हणून ज्यांच्याकडे आपण कामगिरी दिली आहे त्यांनी आपली कामगिरी चोख बजावायची आहे. लाईनमन पुन्हा एकदा शिवकृपा असुर्डे बनेवाडी या संघाकडून उत्तम प्रकारची कामगिरी करेल असं वाटणारा आतापर्यंत या सामन्यामध्ये चांगल्या प्रकारची गुणांची कमाई केलेली आहे. खोलवर जावं लागतंय आणि पुन्हा एकदा निश्चितच चॅलेंज पूर्ण चढाईमध्ये दोन महत्वपूर्ण गुण.
सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे. खूप मोठा फरक नाहीये, पण आघात एवढ्यासाठीच होतोय कारण रोशन डिके आणि रसिक लोंढे मैदानाच्या बाहेर असल्यामुळे निश्चितच या खेळामध्ये एक वेगळी पोकळी निर्माण होतीये. गुण मिळतोय तो पुन्हा एकदा शिवकृपा असुर्डे बनेवाडी या संघाला. पण ज्या खेळाडून या खेळामध्ये खऱ्या अर्थानं एक नवीन चैतन्य भरण्याचं काम केलं, आपल्या संघाला आघाडी देण्याचं काम केलं मित्रांनो, तोच हा खेळाडू शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाचा निश्चितच उत्तम प्रकारची चढाई करताना आपण पाहतोय. रसिकला मैदानाच्या बाहेर काढल्यानंतर पुन्हा एकदा सेफ आउट होतोय आणि आता मात्र ऑल आउटच्या नजदीक पोचतोय तो संघ ग्रामदैवत कोकरे. थोडासा नाराजीचा सूर या ठिकाणी उमटला जातोय. सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे बाकी असताना खोलवर चढाई आणि त्याला डॅश केलं जातंय. 3 गुणांची कमाई. फुल ऑन संघ पुन्हा एकदा संघ आपण पाहतोय. 7-13, खूप मोठा फरक नाहीये, पण या ठिकाणी निश्चितच आता जे घडणार ते नाट्यमय घडणार. आपण पाहतोय या ठिकाणी सुनील दादा मांडवकर असतील, त्यांचे बंधू असतील मांडवकर दादा, ही सर्व मंडळी उत्तेजित होते. विरुद्ध बाजूला आपण पाहिलंय चंदू दादा चोगले, तुकारामजी बने आणि सचिनजी बने हे सर्व मंडळी आपल्या संघाला सर्वतोपरी चांगलं योगदान देण्याचं काम करते. देवा मात्र या वेळेला चढाईसाठी असणार आहे. उत्तम दर्जाची चढाई देवाला करावी लागणार आहे. आणि आता मात्र रसिक लोंढे एक असा पर्याय, मल्टी गुणांची कमाई करावी लागणार, बोनस संपादन करतो. या कबड्डी खेळातलं खास अस्त्र वापरलं जातंय विरुद्ध संघाला जर सामना संपण्यासाठी 3 मिनिटांचा कालावधी आहे. हाच तो खेळाडू आहे मित्रांनो ज्यानं आजचा खेळ अधिक बहारदार केला, अधिक बहारदार पद्धतीने आपल्या बाजूने सामना वळवण्याचं संपूर्ण सूत्र आपल्या हातामध्ये घेतले. आणि पुन्हा एकदा रसिक मध्यरक्षकासाठी देवा आणि रोहित, सुपरहिट जोडी आणि रोहित चिंचोक. कबड्डी म्हटलं की चुकीला माफी नाही. या ठिकाणी खूप मोठा निर्णय, घातक निर्णय, थर्ड रेडचा इशारा. बाळ्या एकच पर्याय आहे. बाळ्याकडून जबरदस्त चढाई होताना आपण पाहिलेलं आहे. बाळ्याचा बंधू स्वतः सूर्यकांत पाहतोय की आपल्या संघाला बघूया विजयाचा समीप पुन्हा एकदा बाळ्या घेऊन जातो का. बनेवाडीचा चमू खुश आहे या ठिकाणी, बाळ्याची करामत ठाऊक आहे आणि बाळ्या मात्र टचगुण घेतोय. हो हो हो, आणि आता पुन्हा एकदा चुरस. मित्रांनो खेळ आवडला असेल तर टाळ्या वाजवायला हरकत नाहीये. अल्टी मारा पलटी मारा, पण गेम मात्र कल्टी मारायचा आहे. या ठिकाणी जिंकण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला जातोय. खेळाडूंना विनंती आहे, सामना संपण्यासाठी निर्णायक सत्रामधली 2 मिनिटे बाकी असताना 10-14. विजयाचा सौदा करायला कोणी तयार नाहीये, पण 2 मिनिटांमध्ये जे होणार ना मित्रांनो ते नाट्यमय असणार आहे. आता मात्र खरी कसरत दिसून येते दोन्ही संघामध्ये. एका बाजूला आपण पाहतोय नवीन रजिस्टर झालेला संघ आहे ग्रामदैवत कोकरे कडे. पुन्हा एकदा रसिक. हो, आदित्य सापळ्यामध्ये अडकला जातोय. एक काळ असं होता मित्रांनो, आदित्य बनेचा डिफेन्स, आदित्य बनेचा कोपरा म्हणजे हुकमी कोपरा. आणि आता मात्र रसिक सारखा एक गुणवान खेळाडू मैदानाच्या बाहेर. पुन्हा एकदा दोन. अशा चुका होत राहणार आणि निश्चितच आता मात्र बनेवाडी संघाला खूप मोठी संधी उपलब्ध होते. सामना संपण्यासाठी शेवटचं 1 मिनिट, पण ज्याच्या खेळाची चर्चा होणार नाक्या नाक्यात असा मात्र रसिक मैदानाच्या बाहेर आहे. दरम्यान सामना पाचवा जो संपन्न होणार आहे तो केदारनाथ कोकरे बी वर्सेस केदारनाथ आंबतखोल. एक मोठा सामना पुन्हा एकदा पाहावयास मिळणार आहे रसिक प्रेक्षकांना. संपूर्ण वेळ खर्ची घातला जातोय आणि आता मात्र आपल्या मैदानात दाखल होताना प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा देवा. रसिक, सौरभ आणि रोशन डिके या सामन्याचं असं त्रिकूट आहे मित्रांनो. नवोदित खेळाडूंना अतिशय सुंदररित्या खेळवलं गेलं, पण हार जीत ही बाजू असणार आहे. चालू सामन्यामध्ये अत्यंत रोमहर्षक सामना आपण अनुभवला, मात्र सामन्याचे शेवटचे काही क्षण या ठिकाणी आपण पाहतोय. दरम्यान जर्सी क्रमांक 3 पुन्हा एकदा चढाईसाठी आणि सुरक्षित आपल्या मैदानावर दाखल होताना.